36व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी चार शाळांना शैक्षणिक साहित्य तसेच शाळांना संविधान प्रतिमा भेट देऊन आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मदत गरजेची तरच उज्ज्वल भविष्य घडेल, सामाजिक कार्यकर्ते छगन फाळे यांचे प्रतिपादन. ग्रामीण भागातील विद्यार्थी हे खडतर प्रवास करत आपले शालेय शिक्षण पूर्ण करत असतात. असाच खडतर प्रवास करत आम्ही देखील मोठे झालो. मात्र या सगळ्या विद्यार्थ्यांना सुविधा पुरवल्यास या विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडण्यास मदत होईल. आता आपला छोटासा हातभार लागावा यासाठी आमचे कायम प्रयत्न असतील, असे प्रतिपादन सिंगडोल येथील सामाजिक कार्यकर्ते छगन फाळे यांनी केले आहेत. फाळे यांच्या 36व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी चार शाळेला शैक्षणिक साहित्य तसेच शाळेला संविधान प्रतिमा फ्रेम भेट दिली आहेत. यावेळी ते बोलत होते. या समाजात आपण जन्माला आलो आहोत, या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, तेव्हा आपल्याकडून होईल तेवढी मदत समाजाला करणे गरजेचं आहे. हा प्रामाणिक उद्देश ठेवून तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या सिंगडोल येथील रहिवासी छगन फाळे यांच्या 36व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी ग्रुप ग्रामपंचायत रस्पे येथील मोजे पाचखडकवाडी, रस्पे, टेंबरे, सिंगडोल या शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य तसेच संविधान प्रतिमा भेट देऊन ग्रामीण भागात आजही शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात असून आदिवासी भागातील विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात येत नाहीत, त्यांनी शिकावे असा शुद्ध हेतू ठेवून छगन फाळे यांनी आपला वाढदिवस सत्कारणे लावला आहे. याबद्दल सर्वच शाळा व्यवस्थापनाने फाळे यांचे आभार मानले आहेत. यावेळी भाजप तालुका सरचिटणीस रामदास घरत, सामाजिक कार्यकर्ते शंकर भालिवडे, ज्येष्ठ उद्योजक अरुण घाग, उद्योजक सुनील भालिवडे, अनिरुद्ध खडे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी घरत, प्रगतशील शेतकरी योगेश घरत, उद्योजक अशोक घरत, दिलीप कडू, दीपक कडू, राष्ट्रवादी कशेळे जिल्हा परिषद वार्ड हरीश गुडे, रोहिदास पिंगळे, समाधान कडू, प्रणित घरत, गणेश घरत, अंगणवाडी सेविका सोनाली भालिवडे, ग्रामपंचायत सदस्या मनीषा फाळे, योगेश गुडे, सार्थक फाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आनंद पवार, पांडुरंग वाडे, विठ्ठल भालचिम, गजानन कदम, नारायण पवार तसेच मुंबई येथील प्रसिद्ध उद्योजक गिरीश सर, पूजा मॅडम, शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वृद्ध तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.